पुढची बातमी आहे शनी शिंगणापूरमधून. शनिशिंगणापूर देवस्थान बनावट ॲप प्रकरणी आता अधिवेशनामध्ये आमदार विठ्ठलराव लघेंनी लक्षवेधी मांडली आहे. ईडी मार्फत चौकशी करा, ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. शनिशिंगणापूर देवस्थान बनावट ॲप प्रकरणी आता विधानसभा अधिवेशनामध्ये आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आता लक्षवेधी मांडली आहे.
विशेष म्हणजे या वेळ तिसरी वेळ आहे की जी शनिशिंगणापूर देवस्थान सातत्याने भ्रष्टाचार करत आहे आणि सातत्याने त्याचे लक्षवेधी लागत आहे. याच्या आधी ज्या चौकशी अहवाल गेला त्या अहवालात सुद्धा शनिशिंगणापूर देवस्थान हे दोषी आढळलेलं आहे. ती लक्ष तो जो जो अहवाल आहे तो आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी वाचून देखील दाखवलेला आहे. शनिशिंगणापूर देवस्थानमध्ये ऑनलाईन ॲपच्या माध्यमातून सुमारे शंभर कोटीच्या पुढे भ्रष्टाचार आहे, जो या शनिशिंगणापूर देवस्थानचं अधिकृत ॲप म्हणून भाविकांना सांगण्यात आलं आणि त्याच्यानंतर भाविकांकडून याच्यावर पैसे घेण्यात आले. प्रत्यक्षात भाविकाची त्या ठिकाणी फसवणूक झालेली आहे.
दुर्दैव आहे असं म्हणायला की गावात चोरी होत नाही, पण दिवसा ढवळ्या लूट होते. ही खरी परिस्थिती आहे आणि हे आम्ही स्वतः बघितलेली आहे. मी स्वतः पाच वर्ष विश्वस्त असताना त्या त्या गोष्टीविरोधात आवाज उठवला. त्याच्या बदल्यात आमच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले गंभीर स्वरूपाचे, विनयभंगाचे असतील, आर्मॅट असतील, बलात्काराचे असतील. शिंगणापूर देवस्थानचा वापर हा इथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी फक्त त्यांचा राजकीय अड्डा म्हणूनच केला. याच्यापूर्वी गेले पंधरा वीस वर्षापासूनचे तुम्ही सगळे विश्वस्त मंडळ काढा, त्या त्या विश्वस्तांची पूर्वीची आणि आत्ताची परिस्थिती बघा.